नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थितीमध्ये राज्यात सोयाबीनची पेरणी मोठ्या प्रमाणात चालू आहे. सोयाबीन हे महाराष्ट्रातील जवळपास मुख्य पीक आहे आणि सोयाबीन घेत असताना सोयाबीनमध्ये येणाऱ्या मुख्य किडींबद्दल माहिती असणं खूप गरजेचं असते. मित्रांनो, सोयाबीन या पिकामध्ये चक्रीभुंगा, खोडमाशी, पांढरी माशी, उंटाळी, लष्करी अळी या पद्धतीचे किडी आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला आढळत असतात. यापैकी चक्रीभुंगा हा कीड खूप महत्त्वाचा आहे आणि यापासून जवळपास सोयाबीन पिकाचे बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के नुकसान होत असते. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चक्रीभुंगा या किडीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, चक्रीभुंगा हा जुलै ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान करत असते. तरी पण सोयाबीन लागवडीपासून जवळपास पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यानच आपल्याला याच्यामध्ये शेंडे वाळणं चालू झालेले पाहायला मिळतात. चक्रीभुंगा हा जवळपास चार स्टेजमध्ये त्याचं जीवनचक्र पूर्ण करतो. यामध्ये प्रौढ, अंडी, अळी आणि कोश ह्या चार अवस्था असतात. यापैकी प्रौढ आणि अळी ह्या नुकसान देणाऱ्या अवस्था आहेत. मित्रांनो, चक्रीभुंगा हा सोयाबीनमध्ये एक इंचाच्या अंतरानं फांद्या तसेच पानाचे देठ यामध्ये गोल आकारात काप मारून त्या ठिकाणी अंडे घालत असतो आणि त्यामुळं काय होते की त्या ठिकाणी शेंड्याच्या भागामध्ये पाणी आणि अन्नपुरवठा थांबतो आणि त्यामुळं शेंडे वाळत असतात. कालांतरानं जे अंड घातलेलं आहे हे जवळपास तीन ते दहा दिवसामध्ये उगवून त्याची अळी तयार होते आणि ही आतल्या भागामध्ये खात खात खोडापर्यंत जाऊ शकते आणि त्यामुळं आपल्या सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, चक्रीभुंगा व्यवस्थापन करणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला जे होणारं नुकसान आहे हे टाळण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, चक्रीभुंग्यासाठी आपल्याला वेळीच नियंत्रण करण्यासाठी फवारणी करणं खूप गरजेचं असते. यामध्ये पहिली फवारणी पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपण थायमिथॉक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन कॉम्बिनेशनमध्ये असलेलं ॲक्रेसा ऐंशी मिली प्रति एकर या प्रमाणात आपण फवारणी करावी. मित्रांनो, याचं प्रमाण प्रति टाकी पंधरा एम एल प्रति दहा लिटर पंपासाठी आहे. यासोबत आपण कार्बनडायझिम मँकोजेब कॉम्बिनेशन असलेलं मोफर हे बुरशीनाशक देखील वापरू शकतो किंवा किरियर थायफायन मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू पी या फॉर्म्युलेशनमध्ये असलेलं हे बुरशीनाशक पंचवीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारू शकतो. मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सोयाबीनमध्ये आपल्याला वाढ झाली पाहिजे, फांद्या वगैरे झाल्या पाहिजे, ग्रीनरी आली पाहिजे, यासाठी आपण एकोणीस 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 पन्नास ग्राम प्रति दहा ते पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण याची देखील त्यासोबत फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, पहिली फवारणी आपण पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान करणं गरजेचं आहे, जेणेकरून सुरुवातीच्या काळामध्ये चक्री भुंग्याचा जो प्रौढ आहे तो आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. सोबतच मित्रांनो, ज्यावेळेस आपण दुसरी किंवा तिसरी फवारणी घेणार आहे त्यावेळेस आपल्याला ॲक्रेसा हे त्यासोबतच आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्यावेळेस देखील नियंत्रण चांगलं मिळणार आहे. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये समोरील नियोजनासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.